न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
उमेदवारी मागे घेऊन मी हिंदूंचा विश्वासघात करणार, माझ्या उमेदवारीने बिथरलेले विरोधक अशा अफवा पसरून थकले, पण हिंदूंचा विश्वासघात करणे हे माझ्या रक्तात नाही. हिंदू मतदारांनी देखील मला मोठ्या विश्वासाने मतदान करावे, असे भावनिक आवाहन अपक्ष उमेदवार सागर बेग यांनी केलं आहे. गावोगावी, गल्लोगल्ली, वाड्या वस्त्यांवर बैठका, भेटी गाठींना उदंड प्रतिसाद मिळत असताना shrirampur तालुक्यातील belapur, उंबरगाव, उक्कलगाव या ठिकाणी अपक्ष उमेदवार सागर बेग यांच्या प्रचारसभा मोठ्या उत्साही वातावरणात आणि हजारो मतदारांच्या उपस्थितीत संपन्न झाल्या. त्याप्रसंगी ते बोलत होते. सर्वच ठिकाणी मोठ्या आतिषबाजी, घोषणाबाजी करून अपक्ष उमेदवार सागर बेग यांचे belapur, उंबरगाव, उक्कलगावसह पंचक्रोशीतील मतदारांनी न भूतो न भविष्यती असे स्वागत केल्याने बेग यांच्या विजयाची मुहूर्तमेढ रोवली गेले असल्याचं दिसतंय.
सत्कार आहे. जो मुद्दा घेऊन आज
यावेळी उक्कलगाव येथील झालेल्या भव्य दिव्य सभेत अपक्ष उमेदवार सागर बेग बोलत होते.
श्रीरामपूर विधानसभेसाठी जी आमदारकी उद्या विधानसभेत याबद्दल तुम्ही चांगलं प्रक्षोभन करून आपला हिंदूचा बाबतीत जो लव जिहाद होतो, ज्या मुलींची बाबतीत अतिशय वाईट परिस्थिती आज बघितली shrirampur नवे नवे तर तुम्ही.
आपल्या झंझावती भाषणात बोलताना ते पुढे म्हणाले की, गोठ्यातील गाय आणि घरातील माय सुरक्षित ठेवायची असेल तर आपल्यातील हिंदुत्व आपल्याला जागवावंच लागेल, अन्यथा अधर्म्यांनी हिंदूंना संपवण्याची पूर्ण तयारी केली आहे. हिंदूंची स्थिती अभी नहीं तो कभी नहीं अशी झालेली आहे. बांगलादेशी, रोहिंग्या घुसखोरांनी देशातील बहुतेक शहरातील स्थानिक जिहाद्यांच्या मदतीने कब्जे घेतले आहेत. श्रीरामपूरमध्ये अशा घुसखोरांचा आकडा खूप मोठा आहे, पण त्यावर कोणताही सेक्युलर नेता बोलायला तयार नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे, असे यावेळी सागर बेग म्हणाले.
आज आपण सर्व इथं मोठ्या संख्येने जमलात आणि मला यायला थोडा उशीर झाला. तीन चार ठिकाणी आपल्या अशा बैठकी लागल्या होत्या. अनेक ठिकाणी बैठकीला गेल्यानंतर काही आपले मित्र कंपनी भेटतात, घरी घेऊन जातात. जर घरी गेलो नाही तर त्यांना राग पण येतो. आणि आता खूप जाणकार राजकीय लोक मला सांगायला लागले, लोकांना नाराज करू नको. तसं वागू राहिलो. राजकारणाशी कधी काही संबंध आला नाही. मतदान तर अजून मी केलं पण नाही. जेव्हा जेव्हा मतदानाची वेळ आली, वय पस्तीस झालंय आता, जेव्हा जेव्हा इलेक्शन लागलं, मोठं इलेक्शन लागलं, मतदानाची वेळ आली, तर अनेक लोकांना वाटायचं याच्या मागं तरुण खूप आहे, तर कुठले तरी खोटी केस तयार करून मला जेलमध्ये टाकायचं काम चालायचं. पण आत्ता जो हिंदू माझ्या मागं उभा झाला तर आता कोणाची हिंमत नाही आहे मला जेलमध्ये टाकायची.
आज अरुणजी पाटलाला मी लहानपणापासून पाहतो आणि प्रखर कट्टर आहे, खूप कट्टर आहे. फक्त ते कट्टर हिंदुत्ववादी म्हणून आणि पक्षात घेतलं, पण त्यांना संपवायचं काम सर्व लोकांनी केलं. मी हे डोळ्यांनी बघितलेलं आहे. मला ते दिसत तेवढं माहिती नव्हती, पण जसं जसं कळायला लागलं तर लोकांची चर्चा व्हायची. आज ह्या इलेक्शनमध्ये अपक्ष म्हणून मी उभे उ-, उभा झालो. सगळीकडून प्रतिसाद खूप चांगला आहे. खूप खूप लोक जमतात आहे, खूप लोक म्हणताय तुम्ही तुम्हालाच आम्ही मतदान करू. तुम्ही मतदान करू नाही करू, मी निवडून येऊ किंवा नाही येऊ, मला ह्या गोष्टीचा पश्चाताप कधी होणार नाही. पण आनंद एक गोष्टीचा होईल का माझा हिंदू, जेव्हा जेव्हा मी कुठं कुठं सभा घेतली, अनेक वेगळ्या वेगळ्या पक्षाचे लोक होते, ते फक्त माझ्यासाठी आणि हिंदुत्वासाठी एकत्र आले, याचा आनंद मला कायम होईल. आणि या गोष्टी पाहायला भेटत नाही. आपण बघा कधी पण कुठे किती मोठा माणूस येऊन द्या, कधी असे सर्व पक्ष मिळून एक एकत्र बसत नाही आणि जाहीरपणे त्याला सांगत नाही की आमचा मतदान हिंदुत्वासाठी याला होणार आहे. आपल्याला कधीही पाहायला भेटणार नाही. आणि हा क्षण आपल्याला सुवर्ण क्षण आहे. जिथं जातोय तिथं अशीच परिस्थिती आहे. उमेदवारी अर्ज भरला, सगळीकडे तेच सांगतोय बघ, जिथं उमेदवारी अर्ज भरला माझा एक नॅरेटिव्ह असा सेट केला का हा पैसे घेऊन माघार घेणार आहे. लोकांचा प्रतिसाद होता. ज्यावेळेस आपण श्रीरामपूरचे सर्व लोकांनी बघितलं असेल, आत्तापर्यंत जो कोणी उमेदवारी अर्ज भरायला तिकडे जात असेल तर आपल्याला फक्त हिरवे झेंडे आणि हिरवं गुलाल दिसलेले आहे. यावेळेस आपण अपक्ष उमेदवारी भरली, कुणालाही सांगितलं नाही, फोन करून एकाही माणसाने मला सांगावा का मी कुणाला फोन केला का मी उमेदवारी अर्ज भरणार आहे, आपण सर्वांनी मोठ्या संख्येने तिकडे या. कुणाला सांगितलं नाही. व्हॉट्सअप पोस्ट तयार केली, प्रत्येक माणसाने येताना भगवा झेंडा आणि भगवा टोपी घालून आली आणि पूर्ण श्रीरामपूरचं वातावरण भगवं करून टाकलं. उमेदवार कुणीही असू, कसाही असू, आपला मतदान शंभर टक्के झाला पाहिजे याची आपण काळजी घेतली पाहिजे. आणि तुमचा मतदानचा जो अधिकार आहे, आज आपण सगळीकडं माईक लावून बोंबलतोय, आपण शंभर टक्के मतदान करायचं, पण जर समोरचे जर बघितले तर फक्त एक फतवा निघतो आणि तो आदेश सर्वांसाठी राहतो. आपले सर्व लोक म्हणतात शंभर टक्के मतदान करा, पण आपण कधीही तो अधिकार पूर्णपणे वापरत नाही. आणि ही खूप खूप काळाची गरज आहे. म्हणून तर रामगिरी महाराजांवर आत्ता जेव्हा त्यांनी काही शब्द बोलले कुराणबद्दल, मोहम्मद पैगंबरबद्दल, तर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले.
विरोध माझा कुठल्याही पक्षाला नाहीये, पण आमचे म्हणणं असं आहे का तुम्ही दोन हजार चौदा पासून ज्या खुर्चीवर बसले त्या या हिंदूंची देण आहे, या Maharahashtra तल्या साधू संतांची देण आहे, ज्यांनी तुम्हाला त्या खुर्चीवर बसवलं. आणि ज्या लोकांनी तुम्हाला त्या खुर्चीवर बसवलं त्या महंत रामगिरी महाराजांवर सत्तर गुन्हे दाखल झाले त्या महाराजांवर. पण त्या वाघाला पण आपण सर्वांनी साथ दिली पाहिजे. एवढा सर्व प्रेशर असताना मी जे बोललो ते बोललो, जे काही परिणाम होईल मी समोर जायला तयार आहे, असं ते रामगिरी महाराजांनी अनेक स्टेजवरून स्टेटमेंट दिले. आज आपण जर बघितलं, आपल्या समोर आपल्या गोमाता कापल्या जातात. सरकारने राजमातेचा दर्जा दिला गोमातेला, आपला अभ्यास कमी असेल याच्यात, राजमातेचा दर्जा दिला फक्त नावाला, पण त्या राजमातेला कापण्यासाठी कायदाच नाहीये. एक लाख टन जर कुठला गोमांस भेटला एखाद्या कुर मुसलमानाकडे, जर एक एक लाख एक टन जर त्याच्याकडे गोमांस भेटला तर त्याला फक्त नोटीसवर सोडून देण्याची असा कायदा आहे आपल्या Maharahashtra त. ह्याच Maharahashtra मध्ये आपण फक्त पश्चिम Maharahashtra जर सांगितलं तर सत्तरच्या आसपास मोर्चे आपण काढले. लव जिहादवर कायदा करा, धर्मांतरवर कायदा करा, वक्फ बोर्ड रद्द करा, गौ हत्या बंदीचा कायदा कडक करा, तरी सुद्धा कायदे झाले नाही. यासाठी आपण अपक्ष म्हणून उमेदवारी इथं दाखल केली आहे. अनेक लोकांचे फोन आले, अनेक लोकांनी ऑफर दिली. आतापर्यंत आपण धर्माविषयी बोलतो, राजकारणाचा अनुभव नाही, काय प्रश्न विचारतील उलटे पुलटे बॉल टाकून काही कळत नाही. त्यांनी पहिलाच प्रश्न असे असे मला विचारायला लागले, तुम्ही माघारच घेणार आहे, पहिलेच नर्वस करून टाकता, माघारच घेणार आहे, तेवढंच एक शब्द, मा तुम्ही माघारच घेणार आहे, आणि मग तुमच्यावर प्रेशर येईल. माझ्या आयुष्यामध्ये वाईट ते वाईट माझ्यावर दिवस आले, पण आजपर्यंत असा कोणी जन्माला आला, आला नाही का जो माझ्यावर प्रेशर टाकल. मी माझ्या आयुष्यात खूप वाईट वाईट दिवस पाहिले, पण कॉम्प्रोमाइज कधी नाही केली. कारण मा-, मी माझ्या आयुष्यात दोन माणसाला सर्वात जास्त वाचलेले आहे, एक आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे स्वतंत्रवीर सावरकर. ह्या माणसांनी कधीही कुणासमोर झुकले नाही आणि तेच आदर्श घेऊन आपण पुढे चालतो. मेलो तरी चालन पण शरण जाणार नाही, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा वाक्य आहे. आणि आज आपण सर्व इथं मोठ्या संख्येने जमलात. आपण जिथे जिथे सभा घेतो आपण पहिले हिंदू हिताचा बोलणार. आज आपल्या शेतकऱ्यांचं अनेक प्रश्न असतील. श्रीरामपूरचं काही जर बघितलं तर आपले इथले शेतकरी आले तिथं श्रीरामपूरला तर त्यांच्याकडून किती किती टक्केवारी घेतात हे माझ्याकडे सगळे आकडे आहे.
आणि जर मी निवडून आलो किंवा नाही आलो, पण आता मी मला सर्वांची साथ भेटतीये. आपण कुणीही शेतकरी असाल, तुमचं कुठलाही फसवणूक होत असाल, तुम्हाला कुठेही काही अडचण आली तर हा सागर बेग एक साधारण म्हणून तुमचा मुलगा म्हणून तुमच्यासोबत कायम उभा आहे. पस्तीस वर्ष झाले छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचा लढा चालू आहे. ज्या महाराष्ट्रामध्ये एक गुंठा तुम्हाला जमीन नव्हती, त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या जीवनाचं, आपल्या आयुष्याचं चिंता न करता तुम्हाला जिंकून तो Maharahashtra पूर्ण जिंकून दिला. त्या छत्रपती शिवाजी महाराजांना आज मूर्ती बसवण्यासाठी परवानग्या लागतात आणि तिथंच छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती का बसवली जात नाही माहिती आहे का आपल्याला? समोर वीस टक्के राहतात, ते विरोध करतील म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती इथं बसत नाही. मागच्या शिवजयंतीला दोन हजार बावीस ला आम्ही जेव्हा राजा भैयाची सभा घेतली तेवीस मध्ये, त्यावेळेस आम्ही म्हणलो होतो, जर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती तुम्ही बसवली नाही तर अर्ध्या रात्री आणून मी बसवल, तुम्हाला जे गुन्हे दाखल करायचे ते तुम्ही करा. त्याच्यानंतर अनेक लोक नेते माझ्याकडे आले का आम्ही सर्व परवानगी आणले, कागद दाखवले, तुम्ही असं करू नका, जर मूर्ती तुम्ही अशी बसवली तर ती कायद्याने काढावं लागेल, आपली मूर्ती तयार आहे, सर्व तयारी आम्ही बसवतोय. एक वर्ष झाला नुसतं नुसतं नाटक चालू आहे. आता तुम्हाला मी शब्द देतो, आपल्या ह्या राजकारणाचा काही होऊ, आपण येऊ किंवा पडू, ही विधानसभा झाल्यानंतर शंभर दिवसाच्या आत जर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बसवली नाही तर तुम्हाला सर्वांना घेऊन आपण कुठल्याही परवानगी न घेता तिथे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बसवून टाकू. आणि जिथं जिथं गरज आहे, जिथं जिथं गरज आहे प्रत्येक गावांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती झाली पाहिजे आणि प्रत्येक गावांमध्ये तालीम झाली पाहिजे. प्रत्येक नेता आयोज आता दांडियाचं आयोजन करतो बघा, बाहेर लिहितो पुरुषांना प्रवेश नाही. ही परिस्थिती आपल्याला तयार करायची, आपल्या मुली जर वाचवायची असेल तर. खूप उशीर झाला, खूप वेळाशी आपण इथं बसलात, मी थांबतो. फक्त मतदान करताना आता आपण सर्वांनी जबाबदारी घ्या, फक्त एक माणसाने दहा माणसं जोडा.
यावेळी शिवसेनेचे अरुण पाटील, उक्कलगाव येथील विविध संघटनेचे पदाधिकारी आदींनी आपले मनोगत व्यक्त केले.
व्यक्ती यांचं चांगल्या पद्धतीने मतदान करून सागर भैयाला चांगल्या पद्धतीने मतदान करायचं आणि त्यांना विधानसभेत पाठवून तरुण भाऊला कसं आपल्या विधानसभे उद्या विधानसभेत याबद्दल तुम्ही चांगलं प्रक्षोभण करून आपला हिंदूच्या बाबतीत जो लव जिहाद होतो, ज्या मुली.
तसेच सागर बेग यांना मोठे मताधिक्य देण्याचा निर्धार उक्कलगावकरांनी यावेळी व्यक्त केला. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.